तर काय म्हणता चिल्लर पार्टी, आज चला आपण कामाले. मग आला आम्ही पांड्याला, पण पांड्याला कोण नव्हतं. मग गेलो आम्ही दुसऱ्या पांड्याला. मग तिथून आपलं टॉनिक घेतलं, मग निघालो आम्ही वावरात. गाडीत बसले चौघ जण, मला बसवलं म्हणतात, अबे फुटीन ना म्हटलं अंड्यासारखा. वावरात आला, आम्हाला दिसलं सुटेल निंब, इकडे येस ना म्हटलं निंब. देव माणूस, त्या तिकडे निंब आहे म्हटलं, ते एवढे तेवढे येचून घ्या. आणि आमच्या इकडे निंब तोडायला बाबा, गाणे ऐकून, ते पण गाणे ऐकून. का हो राजा, तुम्ही काय फक्त का गाणे ऐकायला येता, काम पण करा ना. मग काय आम्ही जेवायला बसून आपल्या डब्यात होती कढी. अरे बापरे, घ्या ना, कसं वाटतं तुम्हाला? मग आता मस्त तोडलं, तर आता येस ना म्हटलं निंब. आणि ह्याच तोच माणूस जिने आपले निंब तोडले होते का. गडी म्हणते आज मारतो म्हणते, नको मारू का, गरीब आहे रे, देव माणूस आहे ना. मग काय गडीनं आणलं पाणी. गडी आता काय पाणी आणलं म्हटलं, आता तर घरी चाललो आम्ही. मग निघालो बा आम्ही चौघं जण घरी. आणि आपल्या आज आता बसेल देव माणसाला मध्ये अबे फुटीन म्हटलं अंड्यासारखा, राहू दे म्हटलं दाबून. हे कोणशी स्टाईल गाडी चालायची ते जाऊ दे म्हणजे चुलले. आता मी चाललो म्हणते घरी, जा म्हटलं घरी बा, मी जातो आता घरी. मग काय अचानक मोसम बदलला, जसे का पोट्टी बदलते. आणि इकडे बॅट बॉल खेळायला, अबे खेळू नका ना म्हटलं, पाणी येते ना रे. नाही म्हणते तरी खेळतो म्हणते, आम्ही का पाण्याला भेतो का म्हणते. मग लागलं बा पाणी, मग आला आपण घरी. मग.